महिषासुरमर्दिनी सुद्धा ती अशीच झाली आणि म्हणून तिचं स्तोत्र रचल्या गेलं. ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते गिरविर विंद शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी विष्णुनुते भगवती हे शतिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते जय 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 महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैलसुते रम्य कपर्दिनी शैलसुते रम्य कपर्दिनी शैलसुते. हे स्तोत्र जरी तुम्ही म्हणलात ना तरीही ताकद येते. छत्रपती शिवाजी महाराज लढले, तुम्हाला ठाऊक नसेल, थोडं विषयांतर होतंय पण ऐका. छत्रपती शिवाजी महाराज लढले पण तुकाराम महाराजांचं पहिलं कीर्तन ऐकलं होतं शिवाजी महाराजांनी, पहिलं कीर्तन लोहगावला. तेव्हा तुकाराम महाराजांचं पहिलं, थोडं विषयांतर आहे पण ऐका, महत्वाचं सांगायचंय मला. पहिलं कीर्तन ऐकलं, शिवाजी महाराजांनी मुकुट काढला, तुकाराम महाराजांच्या पायावर ठेवला. आपल्या राजाबद्दल सांगतेय, जरा सरळ बसा, सरळ सरळ बसा, छाती फुगू द्या जरा, राजांबद्दल ऐकायचंय. महाराजांच्या पायावर मुकुट ठेवला आणि महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही सांगताय सगळं नश्वर आहे, ब्रह्मसत्य जगत मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. तुम्ही सांगताय या जगात काही खरं नाही, मला राज्य करायचं नाही, बंद सगळं, ही प्रजा जगेल तशी जगेल, ज्यानं निर्माण केलं तो वाचवणार आहे. शिवबांचे हे वाक्य आहे. लोहगावच्या ठिकाणी कीर्तन ऐकल्यावरचा पहिला बोध. महाराष्ट्राचं शासन ज्यानं घडवलं ना तो महाराष्ट्राचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांना म्हणतोय. वैराग्य आलं होतं राजाला, एकच कीर्तन ऐकलं. आपण किती ऐकलेत, किती ऐकलेत? माझ्याकडे बसा माऊली, तुम्ही बसा ना, बसा बसा. विठ्ठल विठ्ठल. पायावर तो मुकुट काढून ठेवला. आणि मग जिजाऊ आई साहेबांना मावळ्यांनी सांगितलं, म्हणले मातोश्री शिवबा आता लढाईच्या कामाचा राहिला नाही का? म्हणे त्यांनी कीर्तन ऐकलं, म्हणजे निदान एवढं तरी डोक्यात ऐकू येऊ द्या. त्या कीर्तन ऐकल्यावर वैराग्य यायला पाहिजे. हाहान होऊन करण्यासाठी कीर्तन एवढं तरी डोक्यात येऊ द्या. काही एकच कीर्तन महाराजांचं ऐकलं तर बोध झाला शिवाजी महाराजांना. आऊसाहेब आल्या शिवनेरी गडावरून, तुकोबांना पहिले भेटल्या. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन से महाराजांच्या चरणी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या डोकं ठेवलं, डोकं. महाराजांना सांगितलं, महाराज असा मुलगा मागितला होता की ज्याच्या निर्माणानं अधर्म सगळा नष्ट होईल. माझ्या शिवबाला मला घडवायचं होतं, महाराज धर्माची स्थापना करायची आहे. महाराज म्हणले काय करू सांगा. काही नाही, असं कीर्तन करा की शिवबा लढायला गेला पाहिजे. महाराजात अशी ताकद होती की शिवाजी महाराजांना दुसऱ्या दिवशीच्या कीर्तनात बसवलं आणि सांगितलं, शिवबा क्षत्रिय धर्म काय, कर्मकांडावर कीर्तन केलं आणि क्षत्रिय धर्म शिकवला. महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं, घेतली तलवार आणि निघाले. तुकोबांचा आशीर्वाद होता, संत भेटले, पहिला आशीर्वाद. महाराजांनी आईला नमस्कार केला आणि तुळजापूरची जगज्जननी माय भवानी हिच्या चरणी प्रणिपात केला. ज्या माणसाला संतांचा आशीर्वाद मिळाला त्याच्यासमोर देव प्रगट झाल्याशिवाय राहत नाही. लख प्रकाश पडला, तुळजा भवानी प्रगट झाली. सांगितलं, शिवबा मराठ्यांना वाचवतोयस ना, हे ही शमशेर आणि लढ फक्त या हिंदू भगिनींसाठी, या विश्वासाठी, या भारतासाठी लढ. मला हे सांगायचंय की हेच ते दैवत आहे. तुम्ही मंदिरात एवढ्या वेळेला आला असाल, काय मागितलं तुम्ही देवाला? मुलं बाळ? अरे ते पिल्लं तर कुत्र्यांनाही होतात. डुकरांची पिल्लं माणसाच्या लेकरापेक्षा सुंदर दिसतात, वाईट वाटू द्या पण छान दिसतात ती डुकराची पिल्लं. पाहिली का कधी? आणि काय आपल्याला पिल्लं झाली म्हणून गावभर पेढे वाटायचे. एसाती आली या ओळंगा सारंग धरू, नाहीतरी संसारू जाईल लया, कवनाचे माईबाप कवनाचे गणगोत, मृग जन्मत जाईल लया. आपल्या गृहस्थ जीवनाचा किती वेळेला आनंद करायचा, किती वेळेला? अरे कधीतरी दुःख झालं पाहिजे की माझ्या राजाची संस्कृती लोप पावत चालली. अरे माझ्या देवीच्या दरबारात आम्ही येतोय तर खुन्नस घेऊन येतोय का? आमच्या भजनी मंडळात भांडणं चालू झाले, आमच्या गावाच्या सप्ताह कमिटीमध्ये भांडणं चालू झाली आहे. अरे आमचं वैरच फुटाना तर आम्ही काय काला करावा? काल्याचा अर्थ कळतो? हरिनामाचा खिचडी काला, जिथे सगळ्यांनी प्रेमानं येऊन नतमस्तक व्हायचं असतं, प्रेमानं येऊन गोंधळ घालायचा असतो आणि सगळे गावाचे राजकारभार बाजूला ठेवायचे असतात. एवढं राग राग पाहू नका, मी बेल्याचं सांगत नाही, नदीच्या पलीकडचं सांगते, तिकडं गेलं की तुमचं सांगत नाही. असं आहे. मला तात्पर्य एवढं सांगायचंय, आपल्याला वाटतं ना देव मागे पुढे उभा असावा. तुकोबांनी तेवढं केलं, नाथ महाराजांनी देवीवरचे अभंग लिहिले, गोंधळ गायला, जागरण केलं, जोगवा गायला. काय गरज होती नाथांना एवढं सगळं करण्याची? काही नाही आई, मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. एवढं लिखाण केलं आई, सरस्वती म्हणून बळ दे, समाजाचा अंधकार दूर करायचा. आणि म्हणून सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हा रोडगा मागायला, जोगवा गायला. महाराज म्हणतात ती परंबा आपल्या पाठीमागे आपलं कोडं उगवायलाच तयार आहे, पण भक्ती तशी असावी. अभंगाचं दुसरं चरण.
बळवेदान चरण गेलो, बळवेदान चरण गेलो,